अजित पवार यांच्याकडून शिवाजीराव आढळरावांना उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. शिरूरच्या सभेमध्ये अजित पवार यांनी ही मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे कोल्हेंविरोधात शिरूरमध्ये आता आढळराव असा सामना रंगणार आहे. महत्त्वाचं म्हणजे कोल्हेंना तगडं आव्हान देण्यासाठी अजितदादांनी शिंदेंचा उमेदवार पळवलाय. अजितदादांनी अनेकदा कोल्हेंना निवडणुकीत पाडण्याचं थेट आव्हान दिलं होतं. त्यामुळे शिंदे गटाचे आढळराव आता अजित पवार गटाकडून लढणार आहेत. दरम्यान त्यांच्या नावाची घोषणा करताना अमोल कोल्हेंचा राजकारण हा पिंड नाही अशी टीका सुद्धा अजितदादा यांनी केली आहे. तर आपण पाहतोय शिरूरच्या जागेसंदर्भात विविध चर्चांना उधाण आलं होतं. आता अखेर महायुतीला उमेदवार मिळालेला आहे. अजित पवार यांच्याकडून शिवाजीराव Adhalrao Patil यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. शिरूरच्या सभेमध्ये अजित पवार यांनी ही मोठी घोषणा केली आहे. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहिदास घाडगे यांच्याकडनं. रोहिदास, आपण पाहतोय की अखेर शिरूरमध्ये महायुतीला उमेदवार मिळालाय आणि अजित पवार यांनी आता शिंदेंचाच उमेदवार पळवलेला आहे असंही म्हटलं जात आहे. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
खरं तर अजित पवारांनी आता राजगुरुनगर या ठिकाणी कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा घेतला. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडे 5 ते 6 नावांची यादी होती. यामध्ये दिलीप वळसे पाटील, प्रदीप कंद, विलास लांडे आणि दिलीप वळसे पाटील यांची नावं होती. मात्र शिंदे गटात 3 वेळा टर्म राहिलेले खासदार शिवाजी आढळराव यांच्याही नावाचा विचार व्हावा अशी मागणी पुढे आली. त्यानंतर शिंदे गटाचे जे Adhalrao Patil आहेत माजी खासदार, त्यांना उमेदवारी देण्याचे सुतोवाच या ठिकाणी झाला. मुंबईत पार पडलेल्या बैठकीत त्यामध्ये मुख्यमंत्री असतील, अजित पवार असतील, यांच्या सर्वांच्या बैठकीत निर्णय ठरला. त्यानंतर आता एक चर्चा सुरू झाली आहे की शिंदे गटाचा शिवसेनेचा जो उमेदवार आहे शिवाजी Adhalrao Patil हा राष्ट्रवादी काँग्रेसने पळवलाय का? कारण राष्ट्रवादी काँग्रेसकडे उमेदवार संख्या असताना, उमेदवार तुल्यबळ असताना सुद्धा शिंदे गटातला उमेदवाराला या ठिकाणी संधी देण्यात आली. कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या त्या पद्धतीच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. काही लोकांमध्ये नाराजी होती, कारण त्यामध्ये खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील असतील यांची आढळरावांविषयी नाराजी होती. ही नाराजी दूर करण्याचा आज दिवसभर अजित पवार प्रयत्न करणार आहे. खेड तालुक्याची बैठक काही वेळापूर्वी संपन्न झाली. आता आंबेगाव, जुन्नर, शिरूर या कार्यकर्त्यांशी अजित पवार थेट संवाद साधणार आहे. कार्यकर्त्यांनी थेट कामाला लागावं, पक्ष अडचणीत आहे, अशा सगळ्या पद्धतीच्या भावनिक साध अजित पवारांकडून कार्यकर्त्यांना घातल्या जात आहेत.
निश्चित धन्यवाद रोहिदास आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल. तर शिरूरमध्ये आढळराव विरुद्ध अमोल कोल्हे असा रंगतदार सामना पाहायला मिळणार आहे. वळूयात पुढच्या मोठ्या बातमीकडे. शरद पवार गटाची पहिली यादी येणार आहे. येत्या 2 दिवसामध्ये 5 जागांची ही यादी येणार आहे. पहिल्या यादीमध्ये बारामती, शिरूर, सातारा, रावेर, वर्धा 5 ते 6 लोकसभा उमेदवार जाहीर होणार असल्याची माहिती सध्या हाती येते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मोठी अपडेट आहे. शरद पवार गटाची पहिली यादी ही येणार आणि यामध्ये 5 जागांचा समावेश आहे. येत्या 2 दिवसामध्ये ही यादी येणार आहे आणि या पहिल्या यादीमध्ये बारामती, शिरूर, सातारा, रावेर, वर्धा या जागांचा समावेश असल्याचं सुद्धा कळतंय.